आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
हे कौशल देशाच्या राजमातांनो, मी आपला पुत्र राम ह्या महान अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची अनुमती मागण्यासाठी आलो आहे. तसेच तो निर्विघ्नपणे संपूर्ण होण्याचा आशीर्वाद देखील हवाय.
तुझा हा महान संकल्प सफल हो. ह्यामुळे रघुकुलाची कीर्ती आणि यश चारही दिशांना सुगंधाप्रमाणे पसरू.
आम्ही अग्निदेवतेला आवाहन करून यज्ञाच्या पवित्र अग्नीला प्रज्वलित करत आहोत. महाराज रामांना विनंती केली जावी की त्यांनी अभिषेकासाठी नदीतून स्वतः जल भरून आणावं.
जशी आज्ञा गुरुदेव.
हे कौशल देशाच्या राजमातांनो, मी आपला पुत्र राम ह्या महान अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची अनुमती मागण्यासाठी आलो आहे. तसेच तो निर्विघ्नपणे संपूर्ण होण्याचा आशीर्वाद देखील हवाय.
तुझा हा महान संकल्प सफल हो. ह्यामुळे रघुकुलाची कीर्ती आणि यश चारही दिशांना सुगंधाप्रमाणे पसरू. राम, तू जे करायला निघाला आहेस ते पाहून स्वर्गातून तुझे स्वर्गवासी पिता आणि इक्ष्वाकू वंशाचे समस्त पूर्वज तुझ्यावर गर्व करत असतील. त्यांच्या आशीर्वादाने तुझा हा महान यज्ञ सफल हो.
हे धर्मपिता, मी महाराज दशरथांचा पुत्र राम अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची आज्ञा मागत आहे. यावेळी दोन्ही कुळांमध्ये आपणच सर्वात ज्येष्ठ आहात, म्हणून आपल्याला वडिलांच्या स्थानी मानून मी आपल्याकडे यज्ञाच्या सफलतेसाठी आशीर्वाद मागतो.
आमचे महान पूर्वज महाराज मिती यांनी जी विदेह जनकांची परंपरा स्थापित केली होती, त्याच परंपरेत स्थित महाराज हर्षरोमा यांचा पुत्र मी श्रीध्वज नावाचा विदेह जनक तुझ्या या महान यज्ञासाठी मी तुला आपल्या मनापासून हा आशीर्वाद देतो की समस्त देवता तुझ्या या धर्म कार्यात तुझी मदत करो.